वाचा त्याची. आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, ऐकविता धनी वेगळाची. साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, ऐकविता धनी वेगळाची. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, आमचं काय, आमची काय हैसियत आहे बोलायची, पण तू बोलून घे. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी विश्वंभरे बोलाविले. तुका म्हणे कोण जाणे त्याची कळा, चालवी पांगुळा पायावी. लंगड्याला चालवून देईल तो, तर त्याला बोलवून काय कठीण आहे. आणि तुकाराम महाराजांनी, तुकाराम महाराज ॲक्च्युली माझे हिरो तुकाराम महाराज आहे. तुकाराम महाराजांनी जो संदेश दिला, इतका प्रखर सुंदर असा मार्मिक बोलणारा संत आणि असे समाजाला टोचून बोलणारा आणि समाजाला सरळ करणारा संत आपण कुठेच बघितला नाही. आणि म्हणजे त्यांनी माणुसकीचा, मानव्याचा धर्म सांगितला. इतका खरा चांगला सचोटीचा परमेश्वरावर निश्चित विश्वास असणारा आणि पापभीरू सच्चा माणूस आणि परमेश्वरावर निश्चित भक्ती असल्यामुळे नराचा नारायण कसा लहान याचं उदाहरण तुकारामाच्या चरित्रामध्ये आहे. हे नराचा नारायण होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मग ती त्यांची एक कल्पना होती तुकाराम महाराज की भारतीय काव्य समीक्षेची तीन कारणे आहेत: प्रयत्न, प्रतिभा आणि प्रसाद. कविता प्रयत्नाने जन्म घेते, प्रतिभेने जन्म घेते, किंवा कविता ही ईश्वराचा प्रसाद असते. तुकाराम महाराजांची जगद्गुरूंची कविता ही ईश्वराचा प्रसाद होती. म्हणून तुकाराम महाराज म्हणायचे की प्रसादाची वाणी वदतो उत्तरे, प्रसादाची वाणी वदतो उत्तरे, नाही मतांतरे जोडी गेली. आपलं काहीच नाही, त्याचा ते देतो तुम्हाला. जशी पैगंबरांना वही यायची ते द्यायचे, तसं तुकाराम महाराजांना अभंग यायचे. प्रसादाची वाणी वदतो उत्तरे, नाही मतांतरे जोडी गेली. अश्रुत हे प्रासादिक कृपा भीक स्वामीची, आणि तुका होऊनी निराळा अक्षरा अक्षरा वेगळा, पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे. ह्या तुकाराम.